तुम्ही जर आपल्या सह्याद्री माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दर्यापूर आणि येवदा ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्याला अभय कुणाचे? दर्यापूर तालुक्यात खेळला जातोय खुलेआम वरली मटका. एकीकडे अमरावती जिल्ह्याचे नव्याने पदभार सांभाळणारे एस पींनी जिल्ह्यात अवैध व्यवसायाला आळा घाला असा आदेश दिला असताना मात्र दर्यापूर तालुक्यात वेगळेच चित्र पाहायला मिळत आहे. तालुक्यात दर्यापूर आणि येवदा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात फोफावल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दर्यापूर आणि येवदा ठाण्याच्या हद्दीत खुलेआम वरली मटका खेळला जात आहे. या ठिकाणी खायवाल ग्राहकांना खुलेआम कागदावर वरलीच्या पट्ट्या देत आहेत. जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवैध व्यवसाय बंद असताना दर्यापूर आणि येवदा ठाण्याच्या हद्दीतील अनेक ठिकाणी सुरू असलेल्या अवैध व्यवसायाला अभय कुणाचे असा प्रश्न जनतेकडून उपस्थित केला जात आहे. कुटुंबात कलह वाढला. कुटुंबातील कर्ता पुरुष कमावलेल्या रोजंदारीपैकी अर्ध्यापेक्षा जास्त पैसा वरली मटक्यात गमावत असल्याने परिसरात कौटुंबिक कलहात भयंकर वाढ झाली आहे. दर्यापूर शहरासह येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वड्डेरगंगाई येथे सुद्धा खुलेआम वरली मटकाच्या पट्ट्या ठिकठिकाणी आढळतात. दर्यापूर शहरातील जयस्तंभ चौक येथे सुद्धा ठिकठिकाणी वरली मटकाच्या पट्ट्या आढळतात. नवनियुक्त झालेले एस पी साहेब या विषयाची गांभीर्याने दखल घेतील का हे आता पाहणे गरजेचे ठरले आहे.